सकाळची घाई गडबड असेल, पटकन डब्यासाठी मुलांच्या काहीतरी बनवायचं असेल किंवा नाश्त्यासाठी काहीतरी बनवायचं असेल, पण चटपटीत काहीतरी बनवायचं असेल, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हा पदार्थ तयार होतो. तर नक्की ट्राय करून पहा आणि अतिशय पौष्टिक खमंग असा नाश्ता तयार होतो. एक वाटी पोहे ते मी धुवून भिजवून घेतलेले आहेत. आता यामध्येच घालायचं आहे अर्धी वाटी रवा. तर रवा इथे तुम्ही बारीक मोठा कोणताही घेऊ शकता. यामध्ये घालायचं आहे पाव वाटी दही. तर आता हे दहीसुद्धा यामध्ये आपण काढून घेऊयात आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि रेसिपी जर आवडत असतील तर प्लीज लाईक करायलाही विसरू नका. आता हे सगळं मी एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता काय करायचं आहे, एका मिक्सिंग जारमध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मिक्सिंग जारचा वापर करायचा नसेल तर तुम्ही पोहे हाताने स्मॅश करू शकता आणि ते बारीक रवा वापरू शकता मोठ्या रव्याच्या ऐवजी. तर एक 3 ते 4 चमचे पाणी घालायचं आणि हे फिरवून घ्यायचं आहे. तर वाटल्यास तुम्ही जसं लागेल तसं यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर हे बॅटर तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. हे पहा, आता हे जे बॅटर आहे आपण एक 5 मिनटं मुरण्यासाठी तसंच ठेवून देऊयात. बॅटर आपला मुरतोय तोपर्यंत तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी थोडीशी कोबी घेतलेला आहे बारीक चिरून, गाजर किसून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा, त्यानंतर शिमला मिर्च, चमचाभर आलं किसून घेतलेलं आहे, हिरवी मिरची थोडीशी घेतलेली आहे. तुम्हाला आणखीन कुठल्या भाज्या आवडत असतील तर ॲड करू शकता. पालक किंवा मेथी किंवा स्वीट कॉर्नसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर एक साधारणतः 5 मिनटं झालेली आहेत आणि जे बॅटर आहे चांगलं मुरलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि ह्या ज्या भाज्या आपण चिरून ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या घालायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. अतिशय साधा, सोपा आणि झटपट होणारा खमंग असा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. यामध्ये आता घालायचा आहे एक पाव चमचा हिंग. तुम्हाला जर मसाले आवडत असतील तर ते सुद्धा घालू शकता. तर आता त्यानंतर हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या निमित्ताने सगळ्या ज्या भाज्या आहेत, न आवडणाऱ्या भाज्या देखील आवडीने मुले खातील या पदार्थामधून. सगळ्या भाज्या मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घालायचा आहे पाव चमचा खाण्याचा सोडा. हलकंसं त्यावर पाणी घालायचं आहे म्हणजे सोडा ॲक्टिवेट होईल. आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता नेक्स्ट स्टेपमध्ये ते आप्पे पात्र मी चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं मी तेल लावून घेतलं आहे आणि आता यामध्ये थोडी थोडी मोहरी घालायची आहे आणि थोडेसे तीळ घालायचे आहेत. तर ऑप्शनल आहे, पण हे जर घातले तर खूपच छान टेस्ट येते, त्यामुळे नक्की घाला. आणि आता हे पांढरे तीळ सुद्धा थोडे थोडे मी घालते. त्यानंतर जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये खमंग आणि कुरकुरीत असा हा आपला पोह्याचा नाश्ता तयार होतो. तर सगळं मिश्रण हे मी आप्पे पात्रामध्ये सोडून दिलेलं आहे. वरतून थोडंसं तेल सोडायचं आहे आणि यावर झाकण ठेवायचं आणि लो टू मीडियम गॅसवर एक 3 ते 4 मिनटं आपल्याला आप्पे जे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत. तर एक 3 मिनटं झालेली आहेत आणि आप्पेसुद्धा चांगले असे खालून भाजलेले आहेत. थोडे थोडे जे कडेचे आप्पे आहेत ते अजून भाजायचे आहेत, हलके हलके भाजलेले आहेत आणि जे मधले आप्पे आहेत ते व्यवस्थित भाजले गेलेत. आता हे परतून घेऊन दुसऱ्या साईडने छान असं खरपूस भाजून घेऊयात. तर हे मधल्या साईडचे जे आप्पे आहेत ते लवकर भाजले जातात, त्यामुळे आता परतून मी दुसऱ्या साईडने सुद्धा छान खरपूस मिनिटभर भाजून घेते. तर हे पहा, छान असे आपले भाजले गेलेले आहेत आणि साईडचे सुद्धा आता मी परतून घेते आणि दुसऱ्या साईडने चांगले असे खरपूस भाजून घेते. तर वरून मस्त कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे हे होतात आणि दिवसभर असेच मऊ लुसलुशीत असे हे आप्पे राहतात, त्यामुळे मुलांच्या टिफिनला आरामात देऊ शकता. तर इथे आपले दोन्ही साईडने छान असे खरपूस भाजलेले भरपूर भाज्या घालून केलेले पोह्याचे झटपट होणारे आप्पे तयार झालेले आहेत. जितके दिसायला टेम्पटिंग दिसतात तितकेच चवीला अप्रतिम लागतात. गरमागरम तर खूपच चवीला लागतात. नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशा.